नमस्कार, या नवव्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टीईटीची अंतरिम उत्तरसूची पहिले आन्सर की पहा प्रसिद्ध झालेली आहे आणि या उत्तरसूची अनुसार आपण पेपर दोन मधील सामाजिक शास्त्राची जी उत्तरे आहेत त्या ठिकाणी पहा चेक करूया. आपण जी संभाव्य उत्तरे पहा पेपर झाल्यानंतर पाहिली होती त्याच्यामधील फक्त या ठिकाणी माझ्या आन्सर की अनुसार फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पहा चुकलं, अन्यथा सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी पहा बरोबर मी पहा दिलेली होती, सांगितलेली होती. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला ज्या खुणा केल्या आहेत ती उत्तरे मी त्यावेळेस सांगितलेली होती आणि जे हायलाइट केले बा पिवळ्या रंगामध्ये तर ते या ठिकाणी तुम्हाला आत्ताच्या आन्सर की अनुसार उत्तरे दिसतील. तर पहिला प्रश्न एक्क्याण्णव क्रमांकाचा हडप्पा, रावी, हुलास, यमुना, ऑप्शन क्रमांक दोन योग्य जोडा जुळवा कोसल, वत्स, अवंती, मगध, तर याची जोडी कोणती पहा ऑप्शन क्रमांक एक होती. या ठिकाणी तीन, एक, चार आणि दोन अशा प्रकारे ही जोडी बरोबर होती. इसवी सनाच्या पहिल्या शतकात फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कोणत्या देशात करण्यात आली? पहा कंबोडिया या देशामध्ये. लीळाचरित्र हा ग्रंथ माहिमभट यांनी संपादित केला होता. योग्य जोड्या जुळवा इंदोर, नागपूर, ग्वालियर, वडोदरा, तर यांची जोडी ऑप्शन क्रमांक दोन यामध्ये पहा बरोबर आहे. पहा अ ची तीन, एक, चार आणि दोन. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? पहा रासबिहारी बोस यांनी. प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराज उदौला याचा पराभव झाला कारण, तर याचं कारण होतं ऑप्शन क्रमांक तीन रॉबर्ट क्लाईव्ह यांनी केली पहा मुत्सद्देगिरी. पहा बाकीचे बरेच जण काहीतरी वेगळंच उत्तर पहा सांगत होतं, आपण ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर दिलेलं होतं, रॉबर्ट क्लाईव्ह यांनी केली मुत्सद्देगिरी. त्यानंतर विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृ अस्पृश्यतेचे खंडन कोणी केलं? तर गोपाळबाबा वलंगकर यांनी. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा, याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक चार अरुणाचल प्रदेश संत हर हरचरण सिंग लोंगेवाला लोंगोवाल, तर ही जोडी पहा चुकीची आहे. पुढे शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे फायर अँड फॉरगेट स्वरूपाचं क्षेपणास्त्र कोणतं? पण नाग. पुढीलपैकी कोणता कार्यक्रम सातव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार होतं दशलक्ष विहिरींची योजना. पुढीलपैकी कोणतं वैशिष्ट्य आधुनिक इतिहास लेखन पद्धतीमध्ये समाविष्ट नाही? तर मानवी कृतीचा संबंध दैव घटनांशी जोडण्याचा प्रयत्न, ऑप्शन क्रमांक दोन. जंतर मंतर जयपूर, राणी की वाव तर पाटण गुजरात. गटात न बसणारे शहर ओळखा, तर लिच्छवी, ऑप्शन क्रमांक चार लिच्छवी. ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार, सहस्रम ही ठिकाणी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? पहा सम्राट अशोकाचे शिलालेख. मुघलकालीन चित्रकलेचा उगम कोणत्या चित्रकलेतून झाला? तर इराणी. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा, तर चुकीची जोडी होती पहा जॉन के स्पिनिंग जेनी ही चुकीची जोडी होती. नंतर कामगार नेते व्ही सोबय्या टिंबटिंब या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वतंत्र कार्य करत होते, तर पहा फ्रेंच. बहिर्जी नाईक हर हेर खात्याचे प्रमुख प्रतापराव गुजर, तर हे घोडदळाचे सरनोबत होतं. दर्शवलेले बोधचिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रकुल.
भारतीय संरक्षण दलांचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित विधेयकाचा समावेश अर्थविधेयकात होतो? आयकर कररचना प्रणालीत बदल करण्याबाबत ऑप्शन क्रमांक दोन. नागरिकांना बेकायदेशीर अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा आदेश म्हणजे बंदी प्रात्यक्षिकरण. राज्य शासन, विधानसभा, स्थानिक शासन, महानगरपालिका. पुढीलपैकी कोणते कार्य जिल्हाधिकारी करीत नाहीत? जिल्हा परिषदेच्या सभांचं अध्यक्षपद भूषवणं ऑप्शन क्रमांक एक. मतदारसंघ निर्माण करण्याचं काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते? तर परिसीमन समिती. पुढे नागरिक म्हणून आपण भाषण आणि अभिव्यक्ती करू शकतो, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, स्वातंत्र्याचा हक्क. गटात न बसणारा शब्द ओळखा, तर यापैकी अमेरिका ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आहे. पुढे परस्राविका व ग्लासनोस्त हे धोरण कोणी मांडले? तर मिखाईल गोर्बाचेव यांनी. N P T C B T हे काय आहेत पहा, अण्वस्त्र करार आहेत. जेव्हा प्रदेशाचं क्षेत्रफळ कमी असते, लोकसंख्या जास्त असते, तेव्हा लोकसंख्येची घनता ही जास्त असते ऑप्शन क्रमांक चार. विषुववृत्तापासून तीस डिग्री कोनीय अक्षवृत्त अंतरावरती उत्तर अमेरिका खंडातील कोणते स्थान येते? तर न्यू ऑर्लियान्स. टिंबटिंब हा अग्निजन्य खडक आहे, तर पहा बेसाल्ट. पुढे पुढीलपैकी दर्शविले स्थल निर्देशक नकाशातील चिन्ह कोणत्या घटकाला सूचित करते? तर पहा स्मशानभूमी. मसुरी हे थंड हवेचे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते? तर उत्तराखंड उत्तराखंड. खंड विखंडन ही प्रक्रिया खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? तर कायिक विदारण. पुढे माहिती तंत्रज्ञानाचा उद्योग सिलिकॉन खोऱ्यात उत्तर अमेरिकेत कॅलिफोर्नियात आहे, तर सिलिकॉन पठार भारतात म्हणजे दख्खन येथे आहे. दशकातील शतक म्हणून औद्योगिकदृष्ट्या प्रगती गाठणारा जगातील देश टिंबटिंब हा ओळखला जातो. तर आपण तैवान हे सांगितलं होतं, परंतु या ठिकाणी याचं उत्तर उत्तर सूची अनुसार जपान हे देण्यात आलेलं आहे. आफ्रिकेतील केपटाऊन ते कैरो हा सर्वात लांब लोहमार्ग असून कोणत्या सरावामुळे खंडित झाला? तर व्हिक्टोरिया. भारतातील सेवानिवृत्तीचं सरासरी वर्ष वय साठ आहे, तर जपानमध्ये सेवानिवृत्तीचे वय किती आहे? तर सत्तर वर्ष. फिल्म उद्योग, चित्रपट उद्योग कोणत्या श्रेणीच्या व्यवसायात अभ्यासला जातो? तर तृतीय श्रेणी. स्थल निर्देशक नकाशात पक्की वसाहत कोणत्या चिन्हाद्वारे अभ्यासली जाते? ऑप्शन क्रमांक दोन. टिंबटिंब हवेची बाष्पधारण क्षमता अधिक असते, तर उष्ण उष्णता आणि बाष्प यांचे वाहन करण्यास हवामानातील कोणता घटक महत्वाचा असतो? तर वारा. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? चुकीची जोडी जोडी पास समुद्राची क्षारता, समगाह रेषा. अभयारण्य म्हणजे जेथे प्राणी पक्षी मुक्तपणे संचार करतात, हे बरोबर आहे पा. कोणत्याही प्रदेशात अधिक केंद्रीकरण झाले असल्यास शासन विकेंद्रीकरणाचे धोरण स्वीकारते, कारण सर्व प्रदेशांचा आर्थिक विकास होण्यासाठी लोकसंख्या वाढ नगण्य असणे याचा अर्थ काय होतो? जन्मदर कमी आणि मृत्यूदर कमी असणं. प्रादेशिक विकासास खालीलपैकी कोणता घटक जास्त पूरक असतो? तर नैसर्गिक साधन संपत्ती आणि लोकसंख्या.
मंडई बागायती शेतीला ट्रक फार्मिंग असे म्हणतात, याचं कारण काय? शहराला ट्रकद्वारे भाजीपाला पुरवला जातो. भूप्रदेशाचा उतार, उंची आणि उठाव समजण्यासाठी टिंबटिंब ही सर्वोत्तम पद्धत समजली जाते. समोच्च रेषा पद्धत. ब्रिटिश युनिट पद्धतीमध्ये एका इंचाला तीन मैल या शब्दाप्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर, तर एक एकास एक लाख नव्वद हजार ऐंशी. अग्निजन्य खडकात खनिज संपत्ती विपुल असते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्राचा बराचसा भाग दख्खनच्या ढालीचा प्रदेशाने व्यापलेला आहे. पहा पुढे, खालीलपैकी कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वार रेषा ओलांडावी लागेल? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक हे सांगितलं होतं, दोन, तीन आणि चार. तर दोन, तीन आणि चार या अनुसार या ठिकाणी असणार आहे. पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावरती असते, त्या स्थितीला काय म्हणतात? तर उपसूर्य. सुएझ कालवा अतिशय महत्वाचा आहे, याचं कारण त्यामुळे वेळ आणि अंतर यांची बचत होते. पृथ्वीच्या गाभ्याचे तापमान साधारणतः टिंबटिंब इतके असते, तर सूर्याच्या पृष्ठीय तापमान इतकं असतं. भारतात अंतर्गत जलमार्ग विकसित झाले नाहीत, याचं कारण काय? तर याचं उत्तर आपण ऑप्शन क्रमांक तीन दिलं होतं, जे चुकीचं ठरलं. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर पहा करेक्ट आलं की अनेक नद्या या हंगामी आहेत, हे उत्तर बरोबर आहे. पहा, जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आर्क्टिक महासागराकडील सायबेरियन भागात आढळतो, कारण हिवाळ्यातील गोठलेल्या नद्या आणि पाण्याचा निचरा होऊ शकत नाही म्हणून ऑप्शन क्रमांक तीन. आणि पन्नास क्रमांकाचा प्रश्न एकशे पन्नास, सम-, समताप रेषा उत्तर गोलार्धात वक्र आणि कमी अंतरावर असल्या पाहायला मिळतात, याचं कारण म्हणजे ऑप्शन क्रमांक चार वरील पर्यायातील दोन व तीन दोन्हींचा परिणाम. तर अशा पद्धतीने पहा फक्त दोन प्रश्नांची उत्तरे पहा चुकीची सांगितलेली होती, बाकी सर्व प्रश्नांची उत्तरे पहा या ठिकाणी अचूक आलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.